आज जी प्रचार फेरी झाली त्याबद्दल पदयात्रा आणि आपलं चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी आवाहन करा.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक एक व प्रभाग क्रमांक पाच या दोन्ही प्रभागामध्ये पदयात्रा या ठिकाणी अत्यंत उत्स्फूर्त अशा पद्धतीनं पार पडली आहे. या ठिकाणी नागरिकांचा अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडी यांच्यातर्फे मी नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा आहे. माझं चिन्ह नारळ आहे. त्याबरोबर प्रभाग क्रमांक एक मध्ये माननीय जयवंतदादा पाटील, त्याबरोबर त्यांच्याबरोबर त्या पाणी वहिनी या ठिकाणी उभे आहेत. त्यांचं त्या दोन्ही या प्रभागामध्ये दोन्ही ठिकाणी चिन्ह छत्री आहे. त्याबरोबर प्रभाग क्रमांक पाच मध्ये आमच्या सो अरुणताई पाटील व त्यांच्याबरोबर राहुल भोसले हेही उभे आहेत. त्या दोघांचं चिन्ह हे छत्री आहे. आज या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कराड शहरातील जनतेने या ठिकाणी निश्चितपणे आपलं मत व्यक्त केलेलं आहे, मत तयार केलेलं आहे. आणि हे मत आज ज्या वेळेला आम्ही या पदयात्रेच्या निमित्ताने ज्या वेळेला फिरतोय त्यावेळेला आमचं आवर्जून लक्षात येते की निवडणुकीचं मतदान जरी दोन दिवस पुढे असेल तरी सुद्धा लोकांनी आपलं मत तयार केलेलं आहे. आणि निश्चितपणे लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीचा जो या गावाचा शाश्वत विकासाचा व या गावाचा जो शांततामय सामूहिक सहजीवनाचा जो अजेंडा आहे त्या अजेंडाला निश्चितपणे कराडकर पसंती देतील आणि आपल्या या सर्व पंधरा प्रभागातील सर्व उमेदवारांना या ठिकाणी निश्चितपणे निवडून देतील.